बापान माय पाहिली व सायकल पोराने आली फटफटी. मया भीमान मया बापान भीमान माय सोन्यानं भरली ओटी मया.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
सर्वांना माझा नमस्कार. आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी काही गोष्टी व्यक्त करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संघटनेचे शिल्पकार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे नाव रामजी आणि आईचे नाव भीमाबाई असे होते. त्यांचे एकच लक्ष होते, समाजाची सेवा करायची आणि भारत देशाला पुढे न्यायचे. धन्यवाद.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव दक्षता आहे. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे जनक आहेत. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या
नमस्कार, माझे नाव भूमिका आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मी थोडंसं दोन तीन वाक्य बोलणार आहे. ते तुम्ही लक्षपूर्वक ऐकावे अशी माझी विनंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे महान नेते होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे शिल्पकार आहेत. दलित व वंचितांसाठी खूप मोठे कार्य केले. त्यांनी जातीयता, अस्पृश्यता व अन्याय यांना दूर करण्यासाठी संघर्ष केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला. अशा या महान नेत्यांचा 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण.
नमस्कार, माझे नाव ओवी गणेश चौधरी. मी आत्ता दुसरी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा काकडता. मी आज भाषण बोलणार आहे. हवा वेगाने होती अनपेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायार्थ लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा भीमाचा लेक लाखात नव्हे तर जगात एक होता. लाखात नव्हे जगात एक होता. समतेचा, बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर पुरुष होते. आपण दरवर्षी त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि